हॅलो, श्री स्वामी समर्थ सगळ्या मैत्रिणींना. सुंदर असं अल्फाईन नाईटीचं कलेक्शन आज घेऊन आलेली आहे. छोट्याशा व्हिडिओ मार्फत तुम्हा सगळ्यांपर्यंत आजचं हे कलेक्शन मी पोहोचवते आहे. कुर्ती साईजच्या अकॉर्डिंगली बुकिंग करायची आहे. चेस्ट साईजसुद्धा सांगते आणि कुर्ती साईजसुद्धा सांगते. सो त्यानुसार तुम्ही बुकिंग करू शकता. जोही पीस आवडतो आहे स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करायचा आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती किंवा पेजवरती नवीन असाल तर फॉलो करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन कलेक्शनचे अपडेट्स तुमच्या मोबाईलवरती येत राहील. आणि स्क्रीनवरती नंबर डिस्प्ले होतो आहे. जोही पीस आवडतो आहे तुमच्या साईजमध्ये असेल तर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि त्या नंबरवरती जाऊन व्हॉट्सअप करायचं आहे. ऑनलाईन पेमेंट अवेलेबल असणार आहे, कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाही आहे. जीपे किंवा फोनपे केल्यानंतरच तुमचं पार्सल डिस्पॅच होणार आहे. तर सगळ्यात पहिली डिझाईन, या डिझाईनमध्ये 3 पीसेस आहेत, म्हणजे 3 कलर ऑप्शन तुम्हाला बघायला मिळतील. सुंदर असा पीस जातो आहे. मी वेअर केलेला डार्क ब्लॅक कलर असणार आहे. ब्लॅकला रेडिश कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये त्याची फ्लावर डिझाईन आणि नेक पोर्शनवरती सुद्धा तसंच कॉम्बिनेशनमध्ये डिझाईन बनवलेलं असणार आहे. सुंदर असा इथे एक बो टाईप लुक केलेला पॅटर्न केलेला आहे, जेणेकरून नाईटीचं लुक अजून जास्त एनहान्स होते. हे सगळ्या ज्या नाईटी आहेत त्या अल्फाईन मटेरियलमध्ये असणार आहेत. स्लीव्ज बघून घ्यायचे आहे, नॉर्मल लेंथ स्लीव्ज असणार आहेत. स्लीव्जला सुद्धा छोटीशी रेड कलरची अशी बॉर्डर दिलेली आहे, जशापैकी नेकवरती असते. वन साइड पॉकेट दिलेली असणार आहे आणि नाईटीची लेंथ जाते आहे 55 इंच, 55 इंच नाईटीची लेंथ जाते आहे. सुंदर असं वन साइड पॉकेट येईल. आता कोणी कोणी बुकिंग करू शकता या नाईटीला. जर तुम्हाला फिटिंगमध्ये या नाईटी आवडत असतील तर एक्सेल साईजवाल्यांनी घ्या, म्हणजे त्यांना फिटिंगमध्ये बसेल. अदरवाईज ज्यांची तब्येत माझ्यासारखी आहे, म्हणजे ज्यांना कुर्तीची साईज लागते आहे एल, त्यांनी या नाईटीमध्ये नक्कीच बुकिंग करू शकता. नाईटीची जी चेस्ट आहे ती जाते आहे 44 इंच आणि लेंथ जाते आहे 55 inch. Okay, 44 inches chest and 55 inches length जाणार आहे. लुक बघून घ्यायचा आहे. ब्लॅक कलर जातो आहे, मी वेअर केलेला प्रॉपर असा ब्लॅकला रेडिश कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये फ्लावर्स आलेली असणार आहे. वन साइड पॉकेट असेल नाईटीला. यातले आपण कलर बघून घेऊया. कलर बघून घ्या. हा जातोय यातला वाईन कलर. वाईन कलरला नेक बघू शकता तुम्ही. वाईन कलरला मोरपंखी कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये नेकवरती डिझाईन आलेली आहे. जशी मी वेअर केलेला आहे सेम तसाच नेक असणार आहे, फक्त कॉन्ट्रास्टमध्ये त्याचा नेक पोर्शन चेंज होतो आणि डिझाईनवरची फ्लावरची जी फ्लावरचा कलर आहे तो चेंज होतो आहे. सुंदर असा पीस. जोही पीस आवडतोय स्क्रीनशॉट घ्यायचा आहे प्रॉपर आणि स्क्रीनशॉट घेऊन मेन्शन करा जोही पीस आवडतोय. हा पण पीस तेवढाच सुंदर असणार आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. कुर्ती साईज एल वाल्यांनी बुकिंग करायची आहे या पीससाठी. एक्सेल साईजवाल्यांना फिटिंगमध्ये येईल आणि एल साईजवाल्यांना लूज फिटिंगमध्ये येईल हा पीस.
आणि मी वेअर केलेल्यामध्ये एक जाईल हा नेव्ही ब्लू कलर. आता नेव्ही ब्लू कलरला पिंकिश कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये नेक येईल आणि तशाच मध्ये त्याचा बो बनलेला आहे. ओके, सुंदर सुंदर पीसेस आहेत. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, पटापट बुकिंग करायची आहे आणि थोडेसे हार्ट्स लाईक कमेंट कंटिन्यू करत राहायचे आहे. सुंदर पीस आहे बघा. पीस बघून घ्यायचा आहे. सुंदर असा मी वेअर केलेला पेट्रोल ब्ल्यू कलर जाणार आहे. फ्रंटला याला प्लेट्स आहेत, बटन दिलेले आहेत, बटन दोन्हीही ओपन होणारे आहेत. ओके, शो बटन नाही आहे, ओपन होतील दोन्ही बटन. पुढल्या साईडला अशा 3 प्लेट्स दिलेल्या आहेत. सिम्पल सोबरमध्ये हा पॅटर्न येतो आहे. ज्यांना कुर्तीची साईज लागते एक्सेल आणि डबल एक्सेल त्यांनी या पीससाठी बुकिंग करून घ्यायची आहे. Kurti size XL double XL, 46-47 chest जाते आहे. स्लीव्ज पोर्शन सिम्पलमध्ये येईल. स्लीव्जला अगदी छोटीशी पायपिंग बॉर्डर येईल, नेकवरती सुद्धा पायपिंग बॉर्डर येणार आहे आणि नाईटीला वन साईड पॉकेट आहे. याची लेंथ जाते आहे 55 ते 56 इंच, 55-56 इंच लेंथ जाते आहे. Kurti size XL double XL ज्यांना लागते त्यांनी या नाईटीमध्ये बुकिंग करायची आहे. यातही 3 कलर ऑप्शन्स अवेलेबल आहे आणि ही सुद्धा एक सुंदर अशी फ्लावरची प्रिंट आहे याच्यावरती सुद्धा दिलेली. मी वेअर केलेला पीस पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट प्रॉपर घ्यायचा आहे. मी वेअर केलेला प्रॉपर असा पेट्रोल ब्ल्यू कलर. यातले आपण पीसेस बघून घेऊया. एक जाईल यात सुरेख असा माझा favourite black colour. Okay, same design असणार आहे, फक्त कलर चेंज होतोय. बॅक साईडला प्लेट्स नाही आहेत, मात्र बॅक साईडला प्लेट्स नाही आहेत, फक्त फ्रंटला असे प्लेट्स येतील. हा जाईल तुमचा ब्लॅक कलर. आहे की नाही डिझाईन छान, सुंदर असा ब्लॅक कलर. नेक्स्ट कलर जातो आहे, म्हणजे तिसरा कलर जातो आहे पर्पल शेडमधला, डार्क पर्पल शेड, बैगनी कलर म्हणू शकता तुम्ही याला किंवा डार्क पर्पल शेड सुद्धा म्हणू शकता. सुरेख कलर आहे, तीनही कलर सुरेख आहेत. कुठलाही कलर घ्या, तीनही कलर सुरेख असणार आहेत. हे कलर आवडतोय तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचा आहे प्रॉपर आणि मेन्शन करायचं आहे. Kurti size XL double XL साईजवाल्यांनी यामध्ये बुकिंग करून घ्यायची आहे आणि मी वेअर केलेला एक. बघूया नेक्स्ट कॅटलॉग. डिझाईन बघून घ्यायची आहे. नेक्स्ट डिझाईन 60 लेंथमध्ये जात आहे, म्हणजे ज्यांची हाईट जास्त आहेत अशा माझ्या ताईंनी 60 इंच लेंथमध्ये बुकिंग करायची आहे. अगेन नाईटीची जी चेस्ट आहे ती जाते आहे 48 inch. So double XL kurti size ज्यांना लागते त्यांनी बुकिंग करून घ्यायची आहे. फक्त या नाईटीची लेंथ जास्त आहे. सो ज्या हायटेड आहेत, म्हणजे ज्यांची हाईट 5'8 आहे, 5'9 आहेत, अशा सुद्धा ताईंनी या नाईटीची बुकिंग करू शकता. 5'7", 5'8", 5'9 पर्यंत बुकिंग करू शकता. ज्या हायटेड आहेत त्यांच्यासाठी ही नाईटी बनलेली आहे. 60 इंच याची लेंथ जाणार आहे. अगेन नाईटीला 2 बटन्स आहेत, ओपन होणारे आहेत बटन्स. इथे सुंदर असं एक छोटंसं बॉर्डर टाईप लुक केलेला आहे, बो बनलेला आहे आणि इथे अगेन 3 प्लेट्स दिलेले आहेत. बॅक साईडला प्लेट्स नाही आहेत, फक्त फ्रंटला प्लेट्स येईल. मी वेअर केलेला जातो आहे सुंदर असा onion pink shade. Okay, onion pink shade जाणार आहे मी वेअर केलेला. क्षमा करा मैत्रिणींनो, आधीचे दोन जे कॅटलॉग दाखवले त्याची प्राइस सांगायची राहिली. या कॅटलॉगची प्राइस जाते आहे 420 रुपये. याच्या अगोदरचा जो कॅटलॉग दाखवला अशाचमध्ये सिंपल होता, त्याची प्राइस जाते आहे 399 रुपये. आणि सगळ्यात पहिला जो कॅटलॉग दाखवला त्याची प्राइस आहे 620 रुपये. ओके, चला, तरीही तुमच्या कन्फ्युजन नको व्हायला म्हणून मी स्क्रीनवरती सोबत प्राइससुद्धा मेन्शन करते, जेणेकरून तुम्ही इझिली तुम्हाला प्राइस लक्षात येईल. ओके, 60 इंचामध्ये डबल एक्सेल साईज ज्यांना लागते आहे आणि 60 इंच लेंथ लागते आहे अशा ताईंनी या नाईटीची बुकिंग करून घ्यायची आहे. 420 रुपयामध्ये ही नाईटी बसणार आहे आणि आजची ऑफर देते आहे कुठल्याही 2 नाईटीवरती फ्री शिपिंग असणार आहे. यातला हा जातो आहे सेकंड कलर ऑप्शन. हा थोडा पिंकिश टोनमध्ये जाणार आहे. ओपनच करूया आपण, जेणेकरून तुम्हाला दोन्हीचं लुक लक्षात येईल. हा थोडा अबोली पिंक कलरमध्ये जातोय, मी वेअर अनियन पिंक शेडमध्ये. कुठल्याही कलरसाठी मॅसेज करू शकता तुम्ही. बॅक साईड अशी प्लेन येईल, बॅक साईडला प्लेट्स नाही आहेत या पॅटर्नला. आणि यातला थर्ड कलर, तिसरा कलर बघूया. तिसरा कलरही सुरेख दिलेला आहे बघा, तिसरा कलरही सुरेख आहे. कुठल्याही कलरसाठी तुम्ही मॅसेज करू शकता. 60 इंच लेंथ आणि डबल एक्सेल कुर्ती साईज. ज्यांना डबल एक्सेलची कुर्ती साईज लागते आणि 60 इंच लेंथ लागते अशा ताईंनी यामध्ये पटापट बुकिंग करायची आहे. 420 रुपये प्राइस बसते आहे. बघूया नेक्स्ट कॅटलॉग. कॅटलॉग हा सुद्धा 60 लेंथमध्ये जाणार आहे, म्हणजे 60 इंच याची सुद्धा लेंथ दिलेली आहे. अल्फाईनच मटेरियल जेवढंही काही दाखवते आहे नाईटी, गाऊन, मॅक्सी, त्या सगळ्या अल्फाईन मटेरियलमध्ये येत आहेत. नेक पोर्शन राऊंडमध्ये येईल, इथे बो बनलेला आहे आणि याच्या स्लीव्ज थोडा फॅन्सीमध्ये जात आहेत. डबल लेअरच्या स्लीव्ज आहेत. पहिला जो लेअर आहे तो आपला सेम नाईटीच्या अल्फाईन कपड्यामध्ये जाईल. दुसरी जी लेअर आहे म्हणजे वरची जी लेअर आहे ही जॉर्जेट मटेरियलमध्ये जाईल नाईटीला कॉम्बिनेशनमध्ये. ओके, सुंदर असा पीस, थोडंसं उडती बाही म्हणू शकता तुम्ही याला. डबल स्लीव्जमध्ये हा पॅटर्न येतो आहे. आता कोणी कोणी बुकिंग करायची आहे यामध्ये एक्सेल कुर्ती साईजवाल्यांनी बुकिंग करायची. एक्सेल कुर्ती साईजवाल्यांना लूज फिटिंग येईल आणि डबल एक्सेल कुर्ती साईजवाल्यांना अगदी फिटिंगमध्ये ही नाईटी बसेल. वन साईड पॉकेट दिलेली आहे, सोबत नॉट दिलेले आहेत. सो बॅक साईड तुम्ही अशा प्रकारे याला बांधू सुद्धा शकता. आणि नाईटीची जी लेंथ आहे ती जाते आहे 60 इंच, 60 इंच लेंथमध्ये जाते आहे. लेंथ म्हणजे हाईट जाते आहे आणि नाईटीची चेस्ट जाते आहे 46 inch. Okay, so XL kurti साईजवाल्यांनी loose फिटिंगसाठी booking करायची आहे. डबल एक्सेल कुर्ती साईजवाल्यांनी, ज्यांना फिटिंगमध्ये आवडतं नाईटी आणि डबल एक्सेल साईज लागते अशा ताईंनी डबल एक्सेल साईजमध्ये बुकिंग करा. वन साईड पॉकेट आणि नॉट दिलेले आहेत. मी वेअर केलेला अगेन पेट्रोल ब्ल्यू कलर, सुरेख डिझाईन आहे. थोडी बॅक जाऊन दाखवते जेणेकरून तुम्हाला लुक लक्षात येईल. सुंदर अशी नाईटी आहे. तुम्ही बघू शकता लेंथ भरपूर मोठी आहे, माझ्या हाईटला भरपूर मोठी झालेली असणार आहे. यातले कलर ऑप्शन बघून घेऊया आपण. हा जातोय यातला रेडिश असा मरून कलर. सेम डिझाईन असणार आहे, फक्त कलर वेगळे आहेत. स्लीव्ज मात्र प्रत्येकाच्या सेम असतील. स्लीव्ज प्रत्येकाच्या सेम असतील. याची प्राइस बसते आहे आजच्यासाठी 620 रुपये, 620. आता तुम्ही म्हणाल की आधीचा जो पॅटर्न दाखवला त्याची प्राइस कमी होती, याची प्राइस जास्त आहे. तर जशा 200 रुपयाच्या साडीमध्ये आणि 1000 रुपयाच्या साडीमध्ये जसा फरक असतो कपड्यामध्ये, तसा या नाईटीमध्ये फरक आहे, म्हणून याची प्राइस रेंज चेंज होते. ओके, जोही कलर आवडतोय स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. ज्यांना लेंथ लागते आहे 60 इंच, 60 इंच लेंथ आणि XL double XL kurti size, त्यांनी या पीसेससाठी बुकिंग करायची आहे. हा जातो आहे सेकंड कलर ऑप्शन आणि तिसरा तर त्याहूनही सुरेख दिलेला आहे. ब्लॅकला कॉफी ब्राऊन कलरचं असं कॉम्बिनेशन येते आहे. सुंदर पीस आहे बघा. तीनही सुंदर आहेत, कुठल्याही कलरसाठी बुकिंग करू शकता तुम्ही. हा पीस मला असं वाटतं विअर केल्यावरती लुक सुंदर दिसतं. सगळे पीस, जेवढेही पीस ओपन करेल सगळे असे लावून दाखवल्यानंतर सुरेखच दिसतात. तुम्हाला आवडेल त्या कलरसाठी तुम्ही मेसेज करू शकता. 620 रुपयाला बुकिंग करायची आहे या पीसेससाठी. 60 इंच लेंथ आणि XL double XL kurti size, 620 रुपये प्राइस बसते आहे. बघूया नेक्स्ट कॅटलॉग. सुरेख असा नेक्स्ट कॅटलॉग येतो आहे स्मोकी पॅटर्नमध्ये. स्मोकी पॅटर्न हे जे फ्रंटला जे टेक्स्चर असतं या टेक्स्चरला स्मोकी पॅटर्न असं बोललं जातं. हे जे टेक्स्चर आहे हे फ्रंटला सुद्धा असतं आणि बॅकला सुद्धा असतं. थोडंसं इलॅस्टिक टाईप टेक्स्चर असतं हे. खूप असं अनकम्फर्टेबल होणार असं नाहीये. छान फॅब्रिक असतं, <laughs> फॅब्रिकही छान असणार आहे आणि टेक्स्चरही सुंदर असणार आहे. संपूर्ण फ्रंटला या पॅटर्नला फ्रंट साईड प्लेट्स असतात, बॅक साईड सुद्धा प्लेट्स असतात. वन साईड पॉकेट दिलेली आहे नाईटीला. थोडंसं जवळनं लुक बघून घ्यायचा आहे. नेक पोर्शनवरती छोटंसं अगदी बारीक असं लेस बॉर्डर टाईप लुक केलेला आहे. Same lace border type look तुम्हाला स्लीव्ज पोर्शनवरती सुद्धा बघायला मिळेल. मी वेअर केलेला नेव्ही ब्लू कलर आहे आणि मी वेअर केलेलाचं पोस्टर तुम्हाला दाखवते. लुक बघायचा आहे. अशा प्रकारे याची डिझाईन जाते. सुरेख पीस आहे. अल्फाईन मध्येच फॅब्रिक जाणार आहे. 55 इंच लेंथ जाते आहे. आता हा जो पीस आहे हा खूप कम्फर्टेबल असणार आहे आणि कुठल्या कुठल्या साईजेसवाल्यांनी बुकिंग करायची आहे या नाईटीमध्ये. ज्यांना कुर्तीची साईज लागते आहे एम, L, XL आणि डबल XL त्यांनी या नाईटीसाठी बुकिंग करून घ्यायची आहे. ओके, सुंदर असा नेव्ही ब्लू कलर मी वेअर केलेला. कुर्ती साईज M, L, XL आणि डबल XL साईजवाल्यांनी या नाईटीसाठी बुकिंग करून घ्यायची आहे. प्राइस बसते आहे 610 रुपये, 610. ओके, स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायची आहे. नंबर तुमच्या स्क्रीनवरती डिस्प्ले होतो आहे. आता आपण यातले कलर ऑप्शन बघून घेऊया. 3 कलर ऑप्शन्स अवेलेबल असणार आहे. बॅकने तुम्हाला डिझाईन दाखवते जेणेकरून तुम्हाला डिझाईन लक्षात येईल. सुंदर पीस आहेत. हा जातोय डार्क असा वाईन कलर. बॅकने डिझाईन बघून घ्यायची आहे म्हणजे डिझाईन लक्षात येईल. डार्क वाईन मी वेअर केलेल्यामध्येच तो आहे ब्लॅक कलर. सेम डिझाईन येणार आहे, फक्त कलर ऑप्शन चेंज होत आहेत. नेव्ही ब्लू, ब्लॅक आणि वाईन तीनही कलर सुरेख आहेत. कुठल्याही कलरसाठी स्क्रीनशॉट घेऊन मेसेज करू शकता. कुर्ती साईज M, L, XL साईजवाल्यांनी booking करायची आहे. 610, 610 रुपयाला बसणार आहेत हे पीसेस. आजची ऑफर आली आहे का लक्षात? कुठल्याही 2 नाईटी घ्यायच्या आहेत, फ्री शिपिंग असणार आहे ऑल ओव्हर महाराष्ट्र आणि आउट ऑफ महाराष्ट्रवाल्यांसाठी 60 रुपये शिपिंग असेल. तुम्हीही एका शिपिंगमध्ये 2 बुक करू शकता. जर सिंगल बुक करत असाल, सिंगल पीस पाहिजे, फर्स्ट टाइम ऑर्डर करत आहात तर एक पीस घेऊन बघा नक्की, खूप कम्फर्टेबल आहेत नाईटी. आणि एका पीससाठी तुम्हाला शिपिंग लागणार आहे महाराष्ट्रासाठी 40 रुपये. स्क्रीनवरती नंबर डिस्प्ले होतो आहे. जर फर्स्ट टाइम लाईव्ह बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला असंच नवनवीन कलेक्शन बघायला मिळेल. आता बघूया आपण नेक्स्ट कॅटलॉग. नेक्स्ट पीस बघायचा आहे. सुंदर असा मी वेअर केलेला वाईन कलर जात आहे. नेक पोर्शनही सुरेख दिलेला आहे. कॉन्ट्रास्टमध्ये त्याला वाईन कलरला मोरपंखी कलरचं नेक पोर्शनवरती छोटीशी बॉर्डर टाईप लुक केलेला आहे. बो बनलेला असणार आहे. पॅटर्न सुंदर आहे. नेक पोर्शनही सुंदर दिलेला आहे. आणि स्लीव्ज बघायचे, अगेन डबल लेअरमध्ये स्लीव्ज जात आहेत. 1 आणि 2 अशा डबल लेअरमध्ये स्लीव्ज जात आहेत. स्लीव्जला सुद्धा नेकवरच्या सारखी सेममध्ये बॉर्डर येईल. मी वेअर केलेला डार्क वाईन कलर. या नाईटीची चेस्ट बसते आहे 46 inch. So XL kurti size आणि डबल XL kurti साईजवाल्यांनी बुकिंग करायची आहे. अगेन XL साईजवाल्यांना लूज फिटिंग येईल, डबल XL kurti साईजवाल्यांना अगदी फिटिंगमध्ये येईल. वन साईड पॉकेट दिलेली आहे, बॅक साईड not दिलेले आहे. सो बॅक साईडचे नॉट तुम्ही टाय करू शकता. ओके, नाही केलं तरीही चालेल, ज्यांना नको असेल त्यांनी कट करून घ्या. नाईटीची लेंथ जाते आहे 56 इंच, 56 इंच नाईटीची लेंथ जाते आहे. वन साईड पॉकेट जाणार आहे. मी वेअर केलेला वाईन कलरसाठी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. आणि यामध्ये अजून एक कलर असणार आहे, हा जाईल तुमचा ब्लॅक कलर. ओके, दोनच कलर ऑप्शन अवेलेबल आहेत.
ब्लॅकही तेवढाच छान दिसतोय बघा. ब्लॅकला रेडिश कलरचं कॉम्बिनेशनमध्ये डिझाईन येते. जोही कलर आवडतोय स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. बुकिंग नंबर स्क्रीनवरती डिस्प्ले होतो आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. ओके, आणि मी वेअर केलेला वाईन कलर, सुंदर पीस आहेत. चला मग आजच्यासाठी आपण इथेच थांबूया. जोही पीस आवडला असेल स्क्रीनशॉट मात्र घ्यायला विसरू नका आणि बुकिंग करायला सुद्धा विसरू नका. सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.